आपण कितीही चांगला नाच केला तरी सुद्धा उंची असण्याचा तोटा हा जो आहे त्यामुळे मागे उभं राहायला लागायचं. पण
लास्ट आमचे जे अवॉर्ड्स होते त्यातही तिनेच माझा मेकअप केला होता आणि हेअरस्टाईल केली होती.
जी आम्ही ऑफस्क्रीन करतो ती मस्ती आम्हाला फक्त ऑन स्टेज करायची आहे. सो खूप धमाल येते.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच Star Pravah परिवार पुरस्कार 2024 येते आणि त्याच्याच रिहर्सल सुरू आहे आणि कलाकार इथे जमलेत. shubhvivah मालिकेतील मानसी आणि भूमी माझ्यासोबत आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त मस्त. तू कशी आहेस?
मस्त.
मस्त. बरं, रिहर्सल चालू आहे, कितवा दिवस आहे रिहर्सलचा आणि किती आटोपलंय?
अजिबात आटोपलेलं नाही आहे. हा पहिला दिवस आहे आणि तुम्ही आमचा Dance बघायला आलात. एकतर प्रेशर होतं गाण्याचं, कोरिओग्राफरचं मला, कारण ही डान्सर आहे, मी स्लो लर्नर आहे डान्समध्ये. ॲक्च्युली मला Dance खूप वर्षांनी मी Dance करते, सो मी जेवढी एक्सायटेड होते तुम्हाला बघून मी नर्वस झाले ॲक्च्युली.
पण भूमी तर भरतनाट्यम Dance तू केलेला आहेस, तू त्या फॉर्ममध्ये आहेस, सो आता तुला Dance करताना त्याचा फायदा होतो की एक बेस आहे आपला, त्यामुळे इझी जातं का?
हो, हे नक्की आहे की मला त्या गोष्टीचा फायदा खरंच होतो, कारण मला पटापटा गोष्टी पिकअप करता येतात. पण हे फक्त हे वेस्टर्न Dance फॉर्मला नाही आहे लागू, कारण मला वेस्टर्नमधला व पण येत नाही. <laughs> सो त्याच्यासाठी मला खूप एफर्ट्स घ्यायला लागतात. पण अजून तरी मी कुठला वेस्टर्न Dance फॉर्म असंच केलेला नाही आहे. आता यावेळेला मी 3 परफॉर्मन्सेस देते. सो आत्ता जो आम्ही शिकलो त्याच्यामध्ये तरी तसं काही नाही आहे. सो पुढचे 2 जे आहेत त्याच्यात मला माहीत नाही. सो let's see. पण हो, फायदा तर होतो.
अगदीच. पण यावर्षी तुम्हाला दोघी बहिणींचा एकत्र परफॉर्मन्स आहे, सो दोघी एकमेकींसोबत Dance करण्यासाठी किती एक्सायटेड आहात?
अरे, खूप जास्त एक्सायटेड आहोत, कारण <clears throat> खरं तर आजचा जो आमचा Dance आहे तो फुल ऑन धिंगाणा आहे. खूप मस्ती आहे. जी आम्ही ऑफस्क्रीन करतो ती मस्ती आम्हाला फक्त ऑन स्टेज करायची आहे. सो खूप धमाल येते.
हो, मला पण खूप जास्त मज्जा येते, कारण हा माझा पहिला परफॉर्मन्स आहे, अवॉर्ड्सचा Dance परफॉर्मन्स. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि माझी भूमिताई तर ती माझ्यासोबत आहे. ती सिरियलमध्ये जशी माझ्या पाठीशी असते आणि आता ती माझ्याकडनं रिहर्सल पण करून घेणार आहे पर्सनली इकडून सेटवर. सो जी धमाल आम्ही तिकडे करतो तीच आम्हाला डान्समध्ये करायची आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे.
अगदीच. पण परफॉर्मन्स म्हटलं की शाळेत किंवा कॉलेजचे दिवस आठवतात का यासाठी की तिथे मे बी आपल्याला मागे उभं राहून Dance करावा लागत असेल, पण आता आपला इव्हेंट आहे म्हटल्यावर तुम्हाला सेंटर मिळणार आहे किंवा यासाठी किती एक्साइटमेंट असते?
खरंच खूप एक्साइटमेंट आहे. आता तू म्हणाली आहेस म्हणून मला ते गोष्टी आठवतात की एकतर मी खूप उंच असल्यामुळे मला नेहमी मागे ठेवलं जायचं की नाही तू उंच आहेस, तू मागे थांब. आपण कितीही चांगला नाच केला तरी सुद्धा उंची असण्याचा तोटा हा जो आहे त्यामुळे मागे उभं राहायला लागायचं. पण आता असं कळतं की अरे उंची असण्याचे फायदे पण आहेत. <laughs> सो ती गोष्ट आहे.
तुला कधी?
माझा अपोजिट एक्सपिरियन्स आहे. मला आमच्या टीचर, मला आणि रुचा म्हणून माझी एक क्लासमेट होती, सो तिलाच आम्ही दोघीच मध्ये Dance करायचो आणि बाकी आमच्या बाजूला Dance करायचे. सो सगळे स्टुडंट्स असे असायचे की अरे ह्यांनाच का मध्ये तुम्ही नाचायला देताय. सो माझी ही मेमरी आहे.
अगदीच, पण इव्हेंट म्हटलं की रेड कार्पेटही आलं, त्यासाठी वेगवेगळे लुकसुद्धा आले. सो यावर्षी काही वेगळा लुक तुम्ही आधीच ठरवलाय का?
हां, त्या लुकवरती काम चाललंय. सो let's see काय करणार आहे. ॲक्च्युली ना सध्या शूटिंगचं शेड्यूल पण एवढं हेक्टिक आहे ना की त्याच्यावर फार विचार करायला किंवा एफर्ट्स घ्यायला वेळ नाही मिळाला आहे. सो काही थीम आहे स्टार प्रवाहाने दिलेली, सो त्याच्यावरती काम चाललंय. बघू आता काय डोक्यामध्ये विचार येतात आणि ते कसं एक्झिक्यूट होतंय.
हो.
काजलची तयारी कुठपर्यंत आली?
माझी ॲक्चुअली काहीच तयारी झालेली नाही आहे, कारण रिहर्सल्स, आमचं शूट खूप हेक्टिक चालू आहे. म्हणजे 7 to 10 वगैरे आम्ही शूट करतोय. ही तर बिचारी काल पूर्ण भिजलेली होती, दिवसभर भिजत होती.
हो, अख्खा दिवस तुझे
सो या गोष्टींमध्ये ना कॉर्डिनेट करायला, वेगळं एक्सपेरिमेंट करायला मिळत नाही आहे. तर आता आणि माझं कसं माहिती आहे, मला असं आहे की लास्ट मोमेंट ती हे असतं ना का नाही नाही अजून झालं नाही आहे, हे नाही झालं, ते नाही झालं, आपल्याला करायचं, तर माझं सगळं लास्ट मोमेंटच असतं. त्याच्यामुळे मी अशी प्लॅन करून असं कधीच होत नाही माझं.
तिचं इतकं लास्ट मोमेंट असतं की मनू आज आपण बाहेर चाललोय, तू येतेस का?
<laughs> हो.
नाही थांब जरा. म्हणजे 7 वाजता बाहेर जायचं तर 6:45 वाजताचा 6:45 वाजता सुद्धा तिचं डिसायडेड नसतं. असं की अगं चल आता 7 वाजता जायचंय.
अगदीच, पण इव्हेंट म्हटलं की जसं सजणं धजणं येतं, लहानपणी आपण आईचे ज्वेलरीज वगैरे घालून जसं तयार होतो तसं अजूनही तुम्ही करता का? नाही.
हो हो, म्हणजे
किंवा मम्मीसोबत आईसोबत डिस्कस होतात का लुक्स किंवा काय परफॉर्मन्स असणार आहे?
अरे डेफिनेटली डेफिनेटली डिस्कस होतात. कारण एकतर आधी डिस्कस होतं किंवा सपोज आमचं म्हणजे आता आई माझी पुण्यात असते आणि मला मला तिच्याशी तिला भेटणं वगैरे काही फारसं होत नाही. पण सपोज की ते फायनल करायचं तर मग मी आईला फोटो पाठवते किंवा मी आशयला माझ्या नवऱ्याला फोटो पाठवते. मग तिथून अप्रुव्हल झाली तर ते होतं की बाबा रेडी झाल्या तर पहिला व्हिडिओ कॉल लागतोच लागतो आईला किंवा फोटो तर लागतोच लागतो. नाहीतर मग आमच्याकडे खूप रुसवे फुगवे असे सगळे प्रकार आहेत.
काजल काय सांगेल?
ॲक्च्युली माझी आई स्वतः मेकअप आर्टिस्ट आहे आणि तिला हेअर स्टायलिंग पण खूप जास्त छान येतं आणि मला खरं तर तिने मला सजवलेलंच खूप आवडतं. लास्ट आमचे जे अवॉर्ड्स होते त्यातही तिनेच माझा मेकअप केला होता आणि हेअरस्टाईल केली होती. सो ती पुण्यावरनं आली होती मला रेडी करण्यासाठी. सो मला ती गोष्ट खूप आवडते आणि माझा सगळा लुक, मला हे करायचं ते करायचं, मी सगळं तिच्यासोबत डिसाईड करते. सो ती एक मजा आहे आमची.
काजलची खूप एक्सपेन्सिव्ह मेकअप आर्टिस्ट.
अगदीच, thank you so much.
<laughs>
तुम्हाला दोघींशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण Star Pravah परिवार पुरस्कार आहे आणि मालिकेला नॉमिनेशन्स आहेत, सो त्यासाठी किती एक्सायटेड आहात आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
खूप एक्सायटेड आहे कारण हे पहिलं वर्ष आहे की आम्हाला नॉमिनेशन्स आहेत.
हो.
सो I hope तुम्ही सगळ्यांनी आम्हाला वोट केलं असेल सर्वोत्कृष्ट मालिका म्हणून, आणि नसेल केलं तर लवकरात लवकर फोन उचला.
येस. येस.
आणि मला माहिती आहे की shubhvivah तुमची खूप आवडती मालिका आहे, सो प्लीज वोट करा आणि आम्हाला जिंकवा. आणि मग इवन हे पण आहे ना की तुम्ही आम्हाला भेटू पण शकता, आम्हाला भेटायचंही आहे तुम्हाला.
हो हो हो.
सो तुम्ही सुद्धा वोट केलं आणि आम्ही जिंकलो तर तुम्ही भेटू शकता आम्हाला. <coughs> गाईज, क्विक.
आणि मला असं म्हणायचं आहे की आम्ही रोज शूट करत असतो, रोज आमचं काही ना काहीतरी असतं, इव्हेंट्स असतात. पण जेव्हा आम्हाला नॉमिनेशन असतं आणि तुमच्याकडनं आम्हाला सपोर्ट मिळाल्यावर आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं की नाही, आपण अजून काय काय करूयात, अजून छान करूयात.
अजून छान काम करू.
सो तुमचा जो एक आमच्यासाठी तुम्हीच बॅकबोन आहात. सो आम्हाला खरंच असं वाटतंय की तुम्ही यावेळेस आम्हाला सपोर्ट करावं जिंकून देण्यासाठी. So we are excited.
Yes,
अगदीच, thank you so much. आणि नॉमिनेशन्स आहेत त्यासाठी तुम्हाला दोघींनाही खूप साऱ्या शुभेच्छा.
thank
Thank you, thank you.
Thank you.
you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.